सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य, शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता: नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
सिन्नर तालुक्यातील रुग्णांना आवश्यक असणाऱ्या औषधांची गरज ओळखून त्यांना कमीत कमी किमतीत औषधे उपलब्ध करण्याची जनसेवा खऱ्या अर्थाने करणाऱ्या चिरंजीव शुभम सुनील वाजे व चिरंजीव सुमित श्रीराम मोरे यांनी शहरात श्री जनसेवा मेडिकल स्वस्त औषधी केंद्राची स्थापना केली असून त्याचा उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक 21 ऑक्टोबर रोजी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते व श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे पतसंस्थेचे चेअरमन नारायण वाजे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सध्या प्रत्येकाची आरोग्य परिस्थिती पाहता नवनवीन आजारांची लक्षणे लक्षात घेता आरोग्याची काळजी घेणे हे महाग झाले आहे. सर्वसामान्यांना तर दवाखाना व औषधोपचार करण्याचा खर्चही न परवडणारा असा झाला आहे. हीच बाब ओळखून चिरंजीव शुभम सुनील वाजे व चिरंजीव सुमित श्रीराम मोरे या युवकांनी सिन्नरकरांना अगदी अल्पदरात allopathy, standard, generic, Ayurvedic, cosmetic, surgical औषधे 24 तास श्री जनसेवा मेडिकल स्वस्त औषधी केंद्राद्वारे उपलब्ध करून दिले असून सिन्नर बसस्थानक परिसरात सुरू करण्यात आलेल्या या मेडिकलचा भव्य शुभारंभ माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते उद्घाटन करून करण्यात आले. या प्रसंगी श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे पतसंस्थेचे चेअरमन नारायण शेठ वाजे, नगराध्यक्ष किरण डगळे, नगरसेवक विजय जाधव, पंकज मोरे, दिगंबर देशमुख, नगरसेवक शैलेश नाईक, प्रमोद चोथवे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच वाजे व मोरे कुटुंबातील नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रपरिवार आदी उपस्थित होते. यावेळी जनसेवा मेडिकल व स्वस्त औषधी केंद्राला अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. आलेल्या मान्यवरांचे सुनील वाजे, सचिन वाजेसह मोरे कुटुंबियांकडून स्वागत व आदरातिथ्य करण्यात आले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज सिन्नर शहरामध्ये श्री जनसेवा मेडिकलचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. त्यासाठी जनसेवक राजाभाऊ वाजे तसेच नारायण शेठ असेल, तसे पिटूकाका चोथवे, विजयनाना जाधव, शैलेशजी नाईक, पंकजजी मोरे या सर्व नगरसेवकांच्या उपस्थितीत आज या मेडिकलचा शुभारंभ झाला आहे. स्वस्त दरात उत्तम क्वालिटी असं या ठिकाणी उपलब्धता सर्वांना होणार आहे.
आज हे सेंटरला आहेत आणि लोकांना कनेक्ट आहे आणि जेव्हा फोन कराल त्या क्षणाला या ठिकाणी मेडिकलसाठी औषधं असेल लोकांना उपलब्ध होईल, 24 तास उपलब्ध राहील. आणि आज आमचे हे काही आमचा पुतण्या शुभमन हे दोघं जणं त्या ठिकाणी शुभारंभ झाला, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो आणि तुमच्या भविष्यालाही उजाळा मिळो असं मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जे
नमस्कार. आज या ठिकाणी सिन्नर शहरामध्ये ST बस स्टँडच्या या आवारामध्ये आमचे पुतणी पंकज वाजे, शुभम वाजे यांनी आज ही जनसेवा जेनेरिक औषध आणि कॉस्मेटिकचा एक फर्म या ठिकाणी आजच शुभारंभ झाला आहे. आणि अशा या मेडिकलच्या किंवा फर्मच्या उद्घाटनासाठी मी आमच्या वाजे परिवाराच्या वतीने मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या हातून रुग्णांची अतिशय योग्य दरात औषधं देण्याचं एक चांगलं काम त्यांच्या हातून होणार आहे आणि निश्चितच मी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
श्री जनसेवा मेडिकल स्वस्त औषधी केंद्र आपल्या सेवेत 24 तास चालू ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करू. सगळ्यांना स्वस्त दरात व व्यवस्थित औषध आम्ही पुरवण्याचा प्रयत्न करू. आपली सेवा ही 24 तास असेल, घरपोच असेल, होम डिलिव्हरी मिळेल सगळ्यांना.